चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता देणारा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आपला मित्र उदय लाड घेऊन आला. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे करतो आजच्या व्हिडिओत मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण थंबनेल पाहितलं, टायटल सुद्धा वाचलं. सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आणि देशांतर्गत बाजारामध्ये तीन कारणांमुळे कांद्याचा बाजारभाव 100% होणार आता 5000 पार. पण इथं प्रश्न उद्भवतो की असं काय घडले की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग इथं झालाय मोकळा आणि कांद्याचा बाजारभाव जर 5000 होणार असेल तर अखेर कांद्याचा बाजारभाव कधी होणार 5000 पार? चला तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात. याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपलं सबस्क्राईब राहिले त्यामुळे सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपण सर्वजण कांदा उत्पादक आहात. सर्वांना अपेक्षा आहे की कांद्याला चांगला दर मिळावा. तर आता लक्षात घ्या, आपली अपेक्षा इच्छेत बदलणारी ही इच्छा 100% पूर्ण होणार आहे, कारण देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. ती कशी आता समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, थंबनेल मध्ये पाहितलं, टायटल मध्ये सुद्धा आपण वाचलं, पण अशी कोणती कारणे आहेत की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होणार? तर एक एक तुम्हाला समजावून सांगतो. रीतसर समजून घ्या, पद्धतशीर समजून घ्या, ज्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कांद्याचा बाजारभाव कधी आणि कसा होऊ शकतो या ठिकाणी 5000 पार. आता याच्यातलं जे कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं ते प्रथम समजून घ्या, पाकिस्तान. लक्षात घ्या मित्रांनो, आपण बघितलं की भारत आणि पाकिस्तान हे जे दोन देश आहेत यांच्यामध्ये मध्यंतरी संघर्ष झाला. आता भारतानं काय केले, इंडस ट्रिटीला इथं रद्द केले. त्याच्यामुळे सिंधू नदीचं पाणी, लक्षात आणा, सिंधू नदीचं पाणी जे पाकिस्तानमधील पंजाब आणि सिंध प्रांतासाठी अत्यंत महत्त्वाचे, ते पाणी आता या ठिकाणी जे आहे ते आपण बघत होतो की कमी झाले. आता हे पाणी कमी झाल्यामुळे काय झाले की तिथं जो कांदा आता होतो त्या कांद्याला अडचण निर्माण झाली आणि त्याच्यामुळं या देशातून इतर देशांना कांदा जो निर्यात होण्याची शक्यता आहे ती सुद्धा कमी झाली. आता असं घडल्यामुळं झालंय काय, तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांदा निर्यात करणारा एकमेव देश भारत शिल्लक राहणार आहे. आणि हे महत्त्वाचं कारण आहे की भारतासह स्पर्धा करण्यासाठी कोणी शिल्लकच राहणार नाही आणि याच्यामुळे आपल्याला जो कांद्याचा दर आहे तो जुलै एंडिंगला किंवा जो आपला ऑगस्टचा महिना आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी 5000ला गवसणी घालताना दिसू शकतो.
हे पहिलं कारण. जर दुसऱ्या कारणाचा विचार केला तर मोदी सरकार, आता मोदी सरकारनं काय केलं लक्षात घ्या. मोदी सरकार आता इथून पुढे नाफेडद्वारा कांद्याची खरेदी करणं. मोदी सरकारला पण माहिती आहे की पाकिस्तानमधून कांद्याची निर्यात होणार नाही. अशा परिस्थितीत सरकारनं जर सध्या कांद्याची खरेदी केली नाही तर याचा त्या ठिकाणी परिणाम भविष्यातील कांद्याच्या दरावरती हो महागाई मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि हे सरकारला परवडण्यासारखं अजिबात नाही. कारण सरकारला माहित आहे की कांद्याच्या बाजारभावामुळे कित्येक वेळा सरकार सुद्धा कोसळली आहे. सरकार जोखीम घेऊ शकत नाही. आता याचं होणार कसं की मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात कांद्याची सध्या खरेदी सुरू केली, तर तुम्हाला माहित आहे की गुणवत्तापूर्ण कांदा सध्या कमी आहे. मोदी सरकारने अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात कांद्याची जर खरेदी केली तर याच्यामुळे बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि सध्या मागणी वाढल्यामुळे बाजारभाव जूनच्या एंडिंगपर्यंत समजा 3000ला क्रॉस करू शकतो. आता 3000चा भाव जून महिन्यात मिळालं की इथून पुढे मग आपल्याला 100% गॅरंटी की जो येणारा महिना आहे तो 4000चा आणि ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत कांद्याचा बाजारभाव 5000 होण्यासाठी हे महत्त्वाचं कारण ठरणार आहे. जर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर गुणवत्ता. लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की मेचा जो महिना यंदाच्या वर्षी काय झालं की मान्सून खूप लवकर दाखल झाला, वळवाचा पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि जे कांदा उत्पादक बेल्ट होते तिथं काय झाले, मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याच्यामुळे कांद्याची क्वालिटी पण खराब झाली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जो कांदा झाडाखाली ठेवला होता, शेतकऱ्यांना वाटलं की एवढं कुठं उन्हाळ्यात पाऊस येणार आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा कांदा खराब झालाय. म्हणजे जमिनीत असणारा कांदा तो खराब होणं ही वेगळी गोष्ट आणि जो कांदा झाडाखाली वगैरे टाकला होता तो सुद्धा कांदा खराब झालाय. आणि या असणाऱ्या एकत्रित कारणांमुळे जो कांद्याचा असणारा क्वालिटीचा इश्यू आहे तो या ठिकाणी वर आलाय आणि याच्यामुळे गुणवत्तापूर्ण कांदा हा मिळणं थोडा कमी झालाय. आणि मध्यंतरी बघितलं मागच्या 2-3 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा मोठ्या प्रमाणात आपल्या इथं काय मित्रांनो वाढताना दिसला, तो कोणता गुणवत्तापूर्ण कांदा. आणि अशा परिस्थितीमध्ये मग गुणवत्तापूर्ण कांदा हा कमी आहे आणि याच्यामुळे बहुधा कांद्याचा बाजारभाव आपल्याला इथून पुढच्या एक 60-70 दिवसामध्ये जर 5000 पार होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. याच्याबद्दल मग आपल्याला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. तुमच्यापाशी कांदा किती शिल्लक आहे हे सुद्धा कळवत चला. पण लक्षात घ्या, हे तीन महत्त्वाचे कारण आहेत ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. जर कांद्याबद्दल लेटेस्ट अपडेट पाहिजे असेल, भविष्यात कांद्याचा बाजारभाव काय राहू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ तर आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत.
मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्याला आवडत्या युट्यूब चॅनल शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.